आंदोलनकर्त्यांच्या मागण्या राज्य सरकारनं मान्य केल्यानंतर मुख्यमंत्री शिंदे यांच्या उपस्थितीत मनोज जरांगे पाटील यांनी नवी मुंबईत सुरू असलेलं मराठा आरक्षण आंदोलन मागे घेतलं आहे. राज्य सरकारनं सर्वसामान्यांना न्याय देण्यासाठी मतासाठी नाही तर हितासाठी निर्णय घेतला आहे असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. शिवाजी महाराजांची शपथ मी पूर्ण करतो असं सांगून हे सर्वसामान्यांचं सरकार आहे आणि शब्द पाळणं ही आमची कार्यपद्धती आहे असंही मुख्यमंत्र्यांनी यावेळी स्पष्ट केलं.
मराठा समाज हा आपला न्याय हक्क मागताना इतर कुणालाही त्याचा त्रास होऊ नये याची देखील काळजी आपण घेतली. त्याबद्दल देखील मी मुख्यमंत्री म्हणून आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. गोर गरीब मराठा समाजाच्या दुःख आणि वेदना याची कल्पना आहे आणि म्हणून मी जाहीरपणे छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली होती आणि ती शपथ पूर्ण करण्याचं काम हा एकनाथ शिंदे करतोय. दिलेला शब्द पाळणं हीच माझी कार्यपद्धती आहे.